नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री रामेश्वर हातोलकर पाटील यांची भारतीय जवान किसान पार्टी अकोला जिल्हा अध्यक्षपदी निवड. माननीय नारायण अंकुशे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जवान किसान पार्टी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन श्री रामेश्वर हातोलकर पाटील यांची भारतीय जवान किसान पार्टी अकोला जिल्हा अध्यक्षपदी निवड आज एकोणतीस जुलै रोजी करण्यात आली. या प्रसंगी माननीय नारायण अंकुशे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जवान किसान पार्टी, तसेच माननीय रघुनाथ दादा पाटील, श्री अध्यक्ष, शिफा व शेतकरी संघटना, गणबहादूर साहेब, सुभाषराव म्हैसने, बी के टाले, Vishwanath Jawarkar, N R Mankar, M S Jhatale, V R Thorat, R V Ambalkar, Shrikrishna चक्रनारायणसह भारतीय जवान किसान पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अकोला जिल्ह्याच्या वतीनं भारतीय जवान किसान पार्टीचे आमच्या अकोल्याचे अध्यक्ष रामेश्वर पाटील हातोलकर यांची मी नियुक्ती करतो.
थोडंसं मागे.
आदरणीय सुभाष मसने साहेबांनी आणलेला प्रस्तावाला मी रवींद्र घनबहादूर, भारतीय जवान किसान पार्टी अकोला जिल्हा सदस्य याला अनुमोदन देतो. हातोलकर, रामेश्वर पाटील हातोलकर.
रामेश्वर पाटील हातोलकर साहेबांचे पूर्ण अकोला जिल्ह्यातील सर्व संघटना संघटना व सैनिकांच्या वतीने बिनविरोध नियुक्ती झालेली आहे भारतीय जवान किसान पा पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष पदावर आणि त्यांना सर्व सैनिक त्यांना साथ देतील आणि पुढचा शेतकरी आणि सैनिक इथला इतिहास बदलण्याचं काम करतील.
थांबा ना दोन मिनिटे, ते बोलून राहिले.
अबकी बार जय जवान जय किसान सरकार आणण्यासाठी हातोलकर साहेब दिवस रात्र काम करतील आणि अकोल्याचा झेंडा विधानसभेवर फडकवण्याचं काम करतील. जय हिंद.
भारतीय जवान किसान पार्टीचा, भारतीय जवान किसान पार्टीचा, भारतीय जवान किसान पार्टीचा. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
मला माझ्या माजी सैनिकांना जे मला पद दिलं, मी त्याचं पूर्णपणे सहकार्य करील आणि मी माझ्या ताकदीनं जे माझी कॅपॅसिटी आहे, मी शेतकरी संघटनेसोबत आणि कॉपरेशन राहील आणि मी माझ्यातर्फे सगळ्या कमिटीचे आणि आपल्या शेतकरी संघटना आणि माजी सैनिक संघटना यांचे आभार व्यक्त करतो. यांनी मला अध्यक्षपदी नेमलं म्हणून धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.